भुसावळ तालुक्यातील जोगलखोरी येथील भिल्ल समाजातील आदिवासी बांधवांकडे शासकीय कागदपत्र नसल्यामुळे ते शासकीय योजनांपासून वंचित होते. अशा गोरगरिबांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी तहसीलदार नीता लबडे यांनी जोगलखोरी येथील भिल्ल समाजातील आदिवासी वृद्ध व विधवा महिलांना स्वतः प्रत्यक्ष गावी जाऊन योजना मिळवून देण्याचे काम केले. शासनाच्या 100 दिवस कार्यक्रमांतर्गत गाव भेटी दरम्यान ग्रुप ग्रामपंचायत वराडसीम जोगलखोरी येथे नीता लबडे यांना भिल्ल समाजाच्या वृद्ध व विधवा महिलांनी आमच्याकडे कागदपत्राची अपूर्णता असल्याने आम्हाला अनेक योजनांचा लाभ कित्येक वर्षापासून मिळत नसल्याचे सांगितले. विशेष बाब म्हणून जोगलखोरी येथील भिल्ल आदिवासी जातीच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाच्या ज्येष्ठ विधवा महिलांच्या पतीचा मृत्यू दाखला, वयाचा पुरावा, मतदान कार्ड, आधार कार्ड नाही अशा महिलांबाबत गावातील पंचमंडळीकडून चौकशी व पंचनामा करून मंडळ अधिकाऱ्यांकडून अहवालासह प्रस्ताव तयार करण्याबाबत तात्काळ निर्देश देते. 34 जणांना जात प्रमाणपत्र व योजनेचा लाभ देण्यात आला. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.